कोकणामध्ये गणेशोत्सवासाठी चाकरमनी जायला लागलेत. गणपती मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. बाप्पाच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवला जातोय. बाप्पाच्या आगमनासाठी सर्व तयारी सुरू आहे. सिंधुदुर्गामधल्या सावंतवाडीतील तांबोळी गावामधले मूर्तिकार अंकुश सावंत हे गेल्या कित्येक वर्षांपासून गणेश मूर्ती बनवतात. आपला कामधंदा सांभाळून ते आपला छंद जोपासतायत. गणेश चित्रशाळेतून ज्यावेळी या मूर्ती प्रत्येक घरोघरी उद्या पोहोचतील आणि गणेश मूर्तीशाळा रिकामी होईल त्यावेळी या मूर्तिकारांना गहिवरून येत असतं. इतक्या महिन्यांपासून एक लगबग, मातीकाम, रंगकाम यामध्ये गुंतलेला वेळ आणि नंतर गणेश चतुर्थी दिवशी रिकामी झालेल्या मूर्तिशाळा पाहून त्यांचे डोळे पाणावतात. असं जरी असलं तरी कित्येक वर्षांची परंपरा अंकुश सावंत हे मनापासून जोपासतायत.